दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ असं म्हणतात ना, आता अकोल्यामध्ये नेमकं असंच होणार आहे. काँग्रेस आणि वंचितच्या भांडणात भाजपला मात्र फायदा होणार आहे. त्यामुळे अकोला मतदारसंघाचं यंदाचं गणित कसं असणार आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. अखेर महाविकास आघाडीसोबत काडीमोड घेत आंबेडकरांनी एकला चलोचा नारा दिला. तरीही त्यांनी ज्या काँग्रेससोबत त्यांचं जास्त जमत नाही त्या काँग्रेसला 5 ते 6 जागी पाठिंबा देणार असल्याचं जाहीर केलं. शिवाय कोल्हापूर आणि नागपूरमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला वंचितनं पाठिंबा दिलाय. त्यामुळे काँग्रेस आता आंबेडकरांच्या विरोधात अकोल्यात उमेदवार देणार नाही असं वाटत होतं, अशी चर्चा सुरू होती. मात्र काँग्रेसने आपला उमेदवार जाहीर केलाय आणि या चर्चेला पूर्णविराम मिळालाय. आता या मतदारसंघाबद्दल बोलायला गेल्यास अकोला लोकसभेसाठीचे उमेदवार जाहीर करण्यात आलेत. यंदा देखील अकोल्यात तिरंगी लढत होणार आहे. यावेळी मैदानात वंचितचे प्रकाश आंबेडकर, काँग्रेसकडून डॉक्टर अभय पाटील आणि भाजपकडून संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे लढणार आहेत. यंदा देखील 2019 सारखी तिरंगी लढत होणार आहे. 2019ला अकोल्यात संजय धोत्रे यांनी 5.5 लाख मतं घेत विजय मिळवला, तर दुसऱ्या क्रमांकावर प्रकाश आंबेडकर यांना 2.75 लाखापेक्षा जास्त मतं मिळाली होती. तिसऱ्या क्रमांकावरील मतं काँग्रेसचे पटेल यांना अर्थात 2.5 लाखापेक्षा जास्त मतं या ठिकाणी त्यांना मिळाली होती. आता या मतदारसंघाचं गणित पाहायला गेल्यास अकोला पूर्वमध्ये रणधीर सावरकर हे भाजपचे आमदार आहेत. अकोला पश्चिममध्ये भाजपचे गोवर्धन शर्मा आहेत ज्यांचं निधन झाले. अकोटमध्ये प्रकाश भारसाकळे जे भाजपचे आमदार आहेत. बाळापूरमध्ये नितीन टाळे जे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आहेत. मूर्तिजापूरमध्ये हरीश पिंपळे जे भाजपचे आमदार आहेत. तर वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथील अमित झनक हे काँग्रेसचे आमदार आहेत. अर्थात या ठिकाणी वंचितला टक्कर देणारे अभय पाटील कोण आहेत, त्यांची ताकद किती हे देखील जाणून घेऊयात. अभय पाटील हे अस्थिरोगतज्ञ आहेत. पाटील यांनी वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून अनेक गरजू रुग्णांना मदत केली आहे. त्यांची भाषण कला अनेकांना भुरळ पाडते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आहेत. मराठा मोर्चात त्यांनी झोकून देऊन काम केले आणि हीच त्यांच्यासाठी जमेची बाजू असू शकते. काँग्रेस या ठिकाणी मराठा कार्ड वापरू शकतं आणि वंचित भाजपला धक्का देऊ शकतं. याच अनुषंगाने पाटील यांनी त्यांच्या जनसंपर्क दौऱ्यांना देखील सुरुवात केली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडणुकांसाठी लागणारं जे आर्थिक बळ आहे ते त्यांच्याकडे चांगलं आहे. सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना पाटील यांना उमेदवारी दिली आहे आणि हीच जमेची बाजू होऊ शकते. पण वंचित फॅक्टरचा देखील या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रकाश आंबेडकर यंदा संपूर्ण तयारीत आहेत. 2019च्या निवडणुकीत प्रकाश आंबेडकर पराभूत झाले होते, पण त्यांना चांगली मतं मिळाली होती. यंदा त्यांचे प्रयत्न आणि सध्या महाराष्ट्रात घडलेल्या घडामोडी जर एकत्र आल्यास वंचितला अर्थात प्रकाश आंबेडकरांना इथून निवडून येण्याची संधी नक्कीच आहे.
1990च्या दशकात राज्यभरात गाजलेला प्रकाश आंबेडकर यांचा अकोला पॅटर्न याच जिल्ह्यात जन्माला आला. शिवाय काँग्रेस युती असताना 1998 आणि 1999च्या निवडणुकीत प्रकाश आंबेडकर विजयी झाले होते. पण गेले कित्येक निवडणुका लढून देखील आंबेडकरांना यश मिळालेलं नाहीये. त्यामुळे सध्या बदललेल्या समीकरणामुळे वंचितला अकोल्यात फायदा होईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता भाजपकडून अनुप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आता अनुप धोत्रे यांचं पारडं जड असल्याचं इथं म्हणलं जाते, ते कसं हे देखील पाहूयात. आता तिसरे उमेदवार अनुप धोत्रे यांच्यावर नजर टाकल्यास अनुप धोत्रे यांच्याबद्दल बोलण्याआधी आपल्याला संजय धोत्रे यांच्याबद्दल जाणून घेणं या ठिकाणी अनिवार्य आहे. कधी काळी काँग्रेस आणि वंचितचा बालेकिल्ला असणाऱ्या अकोल्यामध्ये गेली 20 वर्ष भाजपचे खासदार संजय धोत्रे हे कार्यरत आहेत. 2004, 2009, 2014 आणि 2019 या 4 टर्म ते अकोल्याचे भारतीय जनता पक्षाचे खासदार राहिलेत. यंदा देखील धोत्रे यांना उमेदवारी देण्यात येणार होती, मात्र प्रकृतीच्या कारणामुळे त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलाय आणि आता म्हणूनच त्यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे साहजिकच इतके वर्ष संजय धोत्रे यांना ही मतं मिळाली. संजय धोत्रे यांच्या कामगिरीमुळे आता अनुप धोत्रे यांच्याकडे संजय धोत्रेंकडे असणारी मतं वळणार आहेत हे नक्की. आता या सगळ्या गडबडीत आणि या तिरंगी लढतीत भाजपला फायदा होणार आहे, तो कसा आता बघा. 2019च्या निवडणुकीत काँग्रेस आणि वंचित दोघेही लढले, पण फायदा झाला भाजपचा, कारण भाजपचे संजय धोत्रे या ठिकाणी निवडून आले. काँग्रेस असा आरोप करतं की वंचितनं काँग्रेसची मतं खाल्ली आणि दुसरीकडे वंचित असा आरोप करतं की काँग्रेसमुळेच आमचा पराभव झाला. आता जी मतं एका गटाला मिळणार होती ती यंदा देखील विभागली जाणार आहेत आणि या विभाजनाचा तोटा काँग्रेस आणि पर्यायाने वंचितला होईल. पण ज्याप्रमाणे मागच्या वेळी याचा फायदा भाजपला झालाय किंवा वंचितने उमेदवार दिल्यामुळे काँग्रेसला फटका बसलाय आणि भाजपला फायदा झाला, त्याचप्रमाणे यंदाही होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. त्यामुळे भाजपला या दोघांचा अर्थात वंचित आणि काँग्रेसच्या भांडणाचा लाभ होऊ शकतो असं देखील विश्लेषक सांगतात. पण यंदाच्या बदललेल्या समीकरणामुळे यावेळी सगळ्याच ठिकाणाची लोकसभा निवडणूक पाहणं रंजक ठरणार आहे. त्यामुळे येती वेळच सांगेल की अकोल्यात नेमका पुढचा खासदार कोण असेल. दरम्यान या सगळ्या समीकरणामधून तुम्हाला काय वाटतं, कोण होईल यंदा अकोल्याचा खासदार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हो, तुम्ही अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.